नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता जानकीने सांगितल्याप्रमाणे अवंतिका आणि सौमित्र ऐश्वर्यासाठी औषध घेऊन येतात आणि ते घरगुती औषध बघून मात्र आता ऐश्वर्याची फारच फजिती होते. त्यामध्ये आता कडुलिंबाचे लाडू आणि सोबतच कारल्याचा ज्यूस वगैरे असतो आणि आता ती नकार देते, तर मात्र सौमित्र म्हणतो, घे हे औषध, म्हणजे तू अगदीच पळायलाच लागशील बघ. आणि हे ऐकून मात्र सारंगला प्रचंड आनंद होतो. दुसरीकडे आता नानांची अवस्था बघून सुमित्रा ओळखते की मला माहिती आहे, ती जरी माझी सवत असली ना तरी सुद्धा तुम्हाला तिची आठवण येते आहे आणि आज साहजिकच आहे, तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. तर तेव्हा मात्र आता सुमित्राला तिच्या मनातलं कळत असतं आणि आता लगेचच इकडे नानांनाही लक्षात येतं. त्यानंतर सुमित्रा तिथून निघून जाते आणि नाना एकटेच बसलेले असतात. तर घरामधल्या लाईट गेलेल्या असतात आणि इकडे मात्र आता जानकी पार्वतीचं रूप घेऊन आलेली असते आणि मला माझ्या घरात परत आणा असं म्हणून या तुम्ही इकडे असं सारखं बोलत असते. तेव्हा तिथे खिडकीमध्ये उभे राहून ऋषिकेश, सौमित्र आणि अवंतिका हा सगळा प्रकार बघतात. सोबतच आता पार्वतीचा वापर करून हे सगळं करते आहे म्हणून आता ऐश्वर्या हे रेकॉर्ड करू लागते, कारण याचा उपयोग ती सुमित्राला दाखवण्यासाठी करणार असते. परंतु त्या गोष्टीमुळे आता नाना उठून उभे राहतात आणि चालू लागतात आणि ही गोष्ट बघून मात्र आता ऐश्वर्या प्रचंड घाबरते आणि आता तिला खूपच मोठा घाम फुटतो. दुसरीकडे मात्र आता इकडे नाना पूर्णपणे चालू लागतात आणि जानकीपर्यंत पोहोचणार इतक्यातच तिथे सुमित्रा येते आणि ती त्यांना आवाज देते. सुमित्राचा आवाज ऐकून मात्र आता नाना पार्वतीपर्यंत पोहोचू शकत नाही आणि ते तिथेच कोसळतात. तेवढ्यात लाईट लागते आणि सगळेजण तिथे येतात. त्यानंतर नानांना डॉक्टर बोलवण्यात येतात आणि डॉक्टर सांगू लागतात आणि इतक्यातच आता सुमित्रा विचारते, पण हा काय प्रकार आहे जानकी, तू असे का कपडे घातले आहे? तेव्हा जानकी मात्र सांगते की डॉक्टर आल्यावर सांगेल आणि डॉक्टर आता सांगतात की नाना आता चालू बोलू शकतात आणि आता थोड्याच दिवसात ते पूर्णपणे ठणठणीत बरे होतील. दुसरीकडे सुमित्रा तिला जानकीला प्रश्न विचारते. जानकी मात्र पार्वतीचं नाव घेत नाही, परंतु एक मी आयडिया केली होती त्यामुळे थोडंसं हे सगळं काही पॉसिबल झालं आहे. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या खूपच घाबरते आणि ती आपल्या रूममध्ये पळत येते. आता नाना उठून चालू लागणार. सारंग खूपच खुश असतो. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला भीती वाटत नाहीये का? तर सारंग म्हणतो, त्यात काय घाबरायचं, उलट चांगलं आहे ना, आता नाना पहिल्यासारखं चालू बोलू शक शकणार आहे. इकडे मात्र आता नाना चालू बोलू शकणार आहे हे ऐकून मात्र आता तिला टेन्शन येतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे सुमित्रा रडत असते. तेवढ्यात जानकी आणि ऋषिकेश घरी येतात आणि आता काय झालं विचारल्यावर नाना घरातून गायब आहे आणि इतक्यात पोलीस तिथे येतात. डेड बॉडी सापडलेली आहे, त्याजवळ ही शॉल होती, म्हणजे ते नानाच असतील या गोष्टीची खात्री आहे. आणि हे ऐकून मात्र आता घरातल्या सगळ्यांना धक्का बसतो, परंतु ऐश्वर्याला मात्र फारच आनंद झालेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.